अहमदनगर शहरातील दाळमंडई भागात उद्या अर्थात 4 फेब्रुवारी रोजी सायंकाळच्या सुमारास अभिनेत्री तेजश्री प्रधान यांच्या उपस्थितीमध्ये हळदी कुंकू कार्यक्रम तसेच महिलांसाठी लकी ड्रॉ स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. अहमदनगर शहरातील दाळमंडई परिसरातील श्रीराम मंदिर येथे संवेदना फाउंडेशनच्या वतीने माजी नगरसेविका अश्विनी सचिन जाधव यांच्या माध्यमातून उद्या 4 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आणि लकी ड्रॉ स्पर्धा आयोजित करण्यात आली असून हा कार्यक्रम सिने अभिनेत्री तेजश्री प्रधान यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. तरी या कार्यक्रमाला महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांनी केलंय. तसेच या ठिकाणी महिलांसाठी आयोजित केलेल्या भव्य लकी ड्रॉ स्पर्धेतील भाग्यवान विजेत्यांना भरघोस बक्षिसं देण्यात येणार आहे. महिलांना लकी ड्रॉ स्पर्धेच्या माध्यमातून एक्सेस टू व्हीलर, 10 ग्रॅम सोन्याचा मासा, फ्रीज, 32 इंची टीव्ही, मोबाईल तसेच washing machine, water purifier, oven, snack toaster, mixer, idli पात्र, electric induction cooker, travel bag, smart watch आदी बक्षिसं जिंकण्याची सुवर्ण संधी उपलब्ध असून जास्तीत जास्त महिलांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून स्पर्धेत सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलंय. प्रतिनिधी शफी सय्यद, news today 24, ahmednagar.
नमस्कार, मी तेजश्री प्रधान आणि मी येते तुमच्या नगरमध्ये माननीय नगरसेविका सौ अश्विनीताई सचिन जाधव यांनी आयोजित केलेल्या हळदी कुंकू आणि भव्य लकी ड्रॉ या कार्यक्रमासाठी दिनांक 4 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 6 वाजता श्रीराम मंदिर, दाळ मंडई, नगर येथे मला आमंत्रित केल्याबद्दल दक्षिण नगरचे शिवसेना संपर्क प्रमुख माननीय सचिन जाधव यांचे मनापासून आभार. मी येते, तुम्ही पण या.